लातूर जिल्ह्याला लाभलं म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये 1983 पर्यंत तालुका असलेला लातूर जिल्हा धाराशिवच्या कितीतरी पटीनं पुढे गेला. आणि ज्या जिल्ह्याचं नेतृत्व धाराशिव जिल्ह्याचं 40-40 वर्ष इथल्या लोकांनी केलं, नावच घेऊन टाकतो, पद्मसिंह पाटील कुटुंबानं केलं, त्या जिल्ह्याची परिस्थिती काय भैयासाहेब? तर आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आमचा जिल्हा तिसरा. आणि त्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे मंत्री म्हणून असलेले पद्मसिंह पाटील ज्या वेळेस खासदारकीची निवडणूक लढवत होते, त्या यादीत मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत तिसरे. भैयासाहेब, एक फरक मला आवर्जून सांगायचा आहे. विलासराव देशमुख साहेबांनी जे काही नवं ते लातूरला हवं, जे काय करायचं ते लातूरला करायचं, कारण तिथल्या लोकांशी बांधिलकी होती साहेबांची. आमच्याकडे सुद्धा 83ला मेडिकल कॉलेज मंजूर झालं धाराशिवचं. कुठं गेलं हो? कुठं गेलं? बघा आता, मुंबई काय आदिवासी भाग आहे का नेरूळ? मतदान टाकणार ही दवाखान्याची आवश्यकता ह्या लोकांची, मेडिकलसाठी ऍडमिशन शेतकऱ्याच्या पोरासाठी आवश्यक आहेत, पण कॉलेज गेलं कुठं? नेरूळ. भैया, ही आमची शोकांतिका. नेरूळला नेलं ते नेलं, कॉलेज भैयासाहेब शासनाच्या मालकीचं नाही ठेवलं, स्वतःची पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट काढली भैयासाहेब आणि स्वतःच्या ट्रस्टच्या मालकीचं त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज केलं गेलं. माझं ह्या सभेच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे की तुम्ही 1983-84च्या नंतर आज 2024 उजाडलंय, एका तरी सामान्य गरीब शेतकऱ्याच्या पोराला डॉक्टर केलेलं फुकट दाखवा. ओमराजे या ठिकाणी जाहीर आव्हान देतोय की हे दाखवा तुम्ही एका तरी लेकराला डॉक्टर केलेलं आणि सांगा की ह्या शेतकऱ्याचा फायदा, ह्या शेतकऱ्याच्या लेकराच्या मुलाचा फायदा त्या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून आम्ही केला. भैया, एक सुद्धा उदाहरण नाही. आम्हाला काय सांगतेत? आम्हाला सांगतेत की आम्ही हिथून पेशंट घेऊन जाऊन इलाज करतो. आणि कशी इलाज करतो? मोफत. भैयासाहेब, ही मोफत इलाजाची पण माहिती मी काढली, माहितीच्या अधिकारातच काढली. तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर, महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे आपल्याकडे, माहित आहे का? जर ही योजना त्या दवाखान्याला लागू असेल तर इलाज दवाखाना करतोय आणि बिल कुणाकडून घेतय? शासनाकडून. भैया, ह्या हॉस्पिटलला 2012 पासून ही योजना लागू आहे. 2012 मध्ये 24 पेशंटवर 25 प्रकारच्या शस्त्रक्रिया करून 2,50,750 इतके पैसे शासनाकडनं त्या ठिकाणी घेतले गेले तेरणा हॉस्पिटलला. आता गंमत खरी पुढे आहे भैया. 2013 मध्ये 16 पेशंटवर 138 प्रकारच्या शस्त्रक्रिया. गंमत बघा, आता तुम्ही वैद्यकीय शिक्षण मंत्री होता, 16 पेशंटचं 138 वेळेस काय खोल फिटिंग केलंय? खरंच ती 16 पेशंट इथं आणून दाखवणं गरजेचं आहे की ते आहेत का नीट, म्हणजे सगळं जागच्या जागेवर आहे का? आणि भैयासाहेब 10,13,500 इतकी रक्कम त्या ठिकाणी शासनाकडनं क्लेम केली गेली. 2014ला त्याचाच कित्ता गिरवलाय पवार साहेब. 9 पेशंटवर 80 प्रकारच्या शस्त्रक्रिया. काय गंमत आहे बघा तरी, राहिला असेल का माणूस जागेवर? आणि त्याच्यासाठी 11,32,500 इतकी रक्कम. हे असंच सगळं 2023 पर्यंत काढलं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा पाटील आणि अर्चना पाटील यांच्या मेडिकल हॉस्पिटलनं नेरूळच्या 18,23,71,248 रुपये शासनाकडून घेतलेत. आणि हे आपल्याला उपकाराची भाषा करते की तुला फुकट तपासलं. तपासलं का? शासनाचा पैसा म्हणजे कुणाचा आहे शेवटी? भैया, ही त्यांची लबाडी. माझं जाहीर आव्हान आहे की ह्याच्या बाबतीतली ही 16 माणसं ज्याच्यावर 138 शस्त्रक्रिया केल्या आणि 9 माणसं ज्याच्यावर 80 शस्त्रक्रिया केल्या, ही माणसं जाहीर सभेत दाखवावी आणि काय काय उपचार केले ती सांगावे आणि तिथं येऊन भाषण करावं की आम्ही ह्यांच्यावर फुकट इलाज केले म्हणून. लबाडी चालणार नाही. अरे ती काळ गेला, तुम्हाला घाबरून, तुम्हाला दडपणाला बळी पडून, तुमच्या झुंडशाहीला आणि दुंडशाहीला बळी पडून कोणतरी गप्प बसाल. आता तुमच्या ह्या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठणारं नेतृत्व ह्या जनसामान्य जनतेनं तयार केलंय. तुमची प्रत्येक गोष्ट, तुमची प्रत्येक गोष्ट आता पुराव्यासहित उघड केल्याशिवाय हा ओमराजे गप्प बसणार नाही, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. भैयासाहेब, माझं पहिलं ठळक काम हे आहे की आम्ही त्यांच्यासारखं मेडिकल कॉलेज मुंबईला नेऊन पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये नाही चालू केलं, या धाराशिवमध्ये चालू केलं, आपल्या आशीर्वादानं चालू केलं, आपल्या मंजुरीनं चालू केलं. आणि जवळपास पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या मेडिकल कॉलेजमधनं बाहेर पडतात. हे महाविकास आघाडीच्या काळातलं मंजूर झालेलं मेडिकल कॉलेज आहे. हे माझं पहिलं ठळक काम. कसं? हा, सांगा त्यांना. पुढं RDSS नावा.